नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे, अक्षर मानव चित्रपट वितरण विभागाच्या महाराष्ट्राचा अध्यक्ष. आजकालचे जे तरुण दिग्दर्शक आहेत त्यांचं मला फार कौतुक वाटतं आणि त्यांचं अभिनंदनही करावंसं वाटतं, कारण की ते कथेला अनुरूप अशा पात्रांची निवड करतात. म्हणजे कलाकार याच्या पुढे जाऊन ते वास्तववादी चित्रपट बनवण्यासाठी जे काही गरजेचं आहे तसे पात्रांची निवड करतात. आणि त्यामुळे होतंय काय, सिनेमा बघत असताना आपण अख्ख्या सिनेमाशी एकरूप होऊन जातो आणि आपल्याला वाटतं की ही कथा आपलीच आहे आणि आपल्या अवतीभोवती घडते आणि त्यामुळं हे काम दिग्दर्शकासाठी सोपं जातं चित्रपटाच्या कथेमध्ये पब्लिकला गुंतवून घेण्यासाठी. ही झाली एक बाजू. पण दुसरी बाजू अशी आहे की पूर्वीचे जर चित्रपट तुम्ही बघितले, सूर्यकांत असतील, चंद्रकांत असतील, रवींद्र महाजने असतील, अरुण सरनाईक असतील, इव्हन विलेनची भूमिका करणारे राजशेखर असतील, हे सगळे असे भारदस्त आणि देखणे हिरो होते. त्यामुळे व्हायचं काय माहितीये का, पोस्टर असेल, पडदा असेल, हे सगळं असं भारावून जायचं. आणि अक्षरशः मी तर प्रचंड ह्या कलाकारांच्या प्रेमात होतो. ऍक्च्युली ती कलाकार जरी असले तरी ते पात्र म्हणून सगळ्या चित्रपटामध्ये सगळ्या कथेला न्याय देणारी अशी चपकल भूमिका ते करायचे. आता मला काय वाटतंय की स्वप्नरंजन दुनिया आहे, प्रत्येकाला स्वप्नातला हिरो चित्रपटाच्या पडद्यावरती दिसत असतो. त्यामुळं तो हिरो, तो राजकुमार असेल, तो जे मुलींचा क्रश असतो तो सुद्धा तेवढा देखणा असावा, पडदा त्या अनुषंगानं देखणा दिसावा, पोस्टर त्या अनुषंगानं देखणं दिसावं, असं मात्र कुठेतरी वाटत राहतं. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये मुलींचा क्रश असावा, जसे हिंदी चित्रपटामध्ये शाहरुख, सलमान असेल किंवा ऋतिक रोशन असेल, तर विद्युत जामवाल असेल, हे जे मुलींचे किंवा तरुण पिढींचे जे क्रश आहेत तसे मराठीमध्ये तसे क्रश दिसत नाहीत. पण ती गरज आहे, खरंच गरज आहे. म्हणजे पात्रांची निवड ही स्तुत्य गोष्ट जरी असली तरी सुद्धा पडदा रुबाबदार दिसावा, सुंदर दिसावा, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. ऑफकोर्स जसं कथानक आणि अभिनय महत्वाचं आहे तसं सुंदर दिसणं हे तेवढंच आजकाल गरजेचं होऊन गेलं, जेणेकरून मुलींच्या किंवा नवीन तरुण पिढीच्या तोंडातून वाव यायला पाहिजे किंवा तो पडदा बघणेबल असावा, यासाठी सुद्धा काही दिग्दर्शकांनी प्रयत्न करावेत असं मला वाटतं. आजकालच्या काळामध्ये मी बघतोय की आकाश ठोसर मला फार आवडतो. म्हणजे त्याला अलीकडे मी घर बंदूक बिर्याणीमध्ये बघितला होता, फारच देखणार, म्हणजे तब्येत वगैरे छान बनली होती, केस वगैरे छान वाढवले होते त्यांना, आणि त्यामुळे तो रुबाबदार दिसायचा. म्हणजे एक चॉकलेट हिरो जसा असतो टिपिकल प्रॉपर तसा तो दिसतो आणि थोडेसे डॅशिंग लुक पण त्याच्यात आहे. सैराटमध्ये तर आवडलाच होता, पण सैराटमध्ये थोडासा मला तो म्हणजे काय म्हणतात त्याला, अबोल वाटला, पण घर बंदूक बिर्याणीमध्ये मात्र मला तो फारच आवडून गेला. त्याच्याही पुढे जाऊन आणखी एक ऍक्टर मला आवडला, तो म्हणजे अंकुश गेडाम. म्हणजे नागराज मंजुळे अण्णांनी जी निवड केली होती, एवढी अल्टिमेट निवड केली होती, मला फार आवडलं. तो मुलगा मला हॉलिवूडमधल्या काही हिरोंसारखा वाटला. म्हणजे हॉलिवूडमधले हिरो जे असे रफ अँड टफ आणि भूमिका अशी जबरदस्त करणार जसं आहेत ना, तसं मला तो अंकुश गेडाम वाटून राहिला. अशी लोक पडद्यावरती येणं फार आणि त्यांचे खूप चित्रपट बघायला मिळावेत, चांगले चांगले दर्जेदार त्यांची कामं बघायला मिळावीत असं मला नेहमी वाटत राहतं. याच कडीमध्ये आणखी दोन नावं मला आवर्जून घ्यावीशी वाटतात. तो म्हणजे सांगलीचा एक मुलगा आहे, फार छान अभिनय करतो, स्टंट वगैरे चांगलं करतो, बॉडी बिल्डिंग एकदम मस्त आहे, पर्सनॅलिटी एकदम आकर्षक आहे, 6 फूट उंचीचा तो मुलगा सूरज खान म्हणून. त्याच्यासोबत मी कामही केलंय, त्यामुळे मला आवडतं, वाटतं की हा पडद्यावर जर आला आणि प्रॉपर त्याच्या बाबतीत जर दिग्दर्शकांनी त्याच्यावरती कष्ट घेतलं तर तो मुलींचा, नवीन पिढीचा क्रश होऊ शकतो एक. आणि प्रतीक मोहिते हे आपल्याला पोरगं फार आवडतं, कारण तोही आता लवकरच एका चित्रपटातनं आपल्या समोर येईलच. तो पण फार देखणा दिसतो, रुबाबदार दिसतो. अशी काही एक 4-5 नावं सध्या तरी मला दिसत आहेत की जे पडद्यावरती शोभून दिसतील ते दिसतील आणि अभिनया वाईज पण ती खरंच चांगली आहेत आणि मराठी चित्रपटाची ती गरज आहे. आता तुम्ही काय तुमच्या मनात असा विचार आला की म्हणजे अलीकडचे जे काही मराठी चित्रपटातले ऍक्टर आहेत ते दिसायला दुय्यम आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे का? तर मला ते म्हणायचं नाहीये. मी पहिल्यांदाच क्लिअर केलं की ही पात्रांची निवड केलेली असते दिग्दर्शकांनी आणि त्यांनी चांगलं काम केलेलंच आहे. पण त्याच्या पुढचा एक टप्पा मला असा वाटतो की तेवढाच पडदा, रुपेरी पडदा, रुपेरी हा शब्दच त्यासाठी दिलाय की तो देखणा दिसावा आणि ह्या नवीन नवीन पिढीला तेवढं जोमाचं काम मिळावं, जेणेकरून आपल्याला सर्वांग सुंदर असा सिनेमा अनुभवायला मिळेल, एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.